सर्वांना नमस्कार. आज आमची मूळ संस्था अहिल्यादेवी होळकर शिक्षण प्रसारक मंडळ उदगीर द्वारा संचलित निवासी पांडुरंग निवासी मूकबधिर विद्यालय अहमदपूर व श्री संत ज्ञानेश्वर महाराज निवासी मतिमंद विद्यालय अहमदपूर या दोन शाळा या इमारतीमध्ये चालतात. पालक संस्था आमची अहिल्यादेवी होळकर शिक्षण प्रसारक मंडळ उदगीरचे संचालक सन्माननीय उमाकांतरावजी नरसिंगराव तपशाळे साहेब यांचं या संस्थेमध्ये फार मोठं मोलाचं योगदान आहे. तसाच वारसा पुढे त्यांचे चिरंजीव विकासजी तपशाळे साहेब जे पांडुरंग निवासी मूकबधिर विद्यालयाचे मुख्याध्यापक आहेत आणि मी स्वतः सुपे एडी श्री संत ज्ञानेश्वर महाराज निवासी मतिमंद विद्यालय अहमदपूरचे मुख्याध्यापक आहे. एक पाच सात वर्षापासून विकासजी तपशाळे साहेब यांच्या संकल्पनेतून आणि आमचे उमाकांतरावजी तपशाळे साहेब आणि आमच्या ताई यांच्या संकल्पनेतून आम्ही प्रतिवर्षी आमच्या विद्यार्थ्यांना दिवाळीचा फराळ वाटप करतो. त्यामध्ये तीन चार पाच सहा वर्षापासून आम्ही अधिकाऱ्यांच्या हस्ते आम्ही फराळ विद्यार्थ्यांना वाटप करीत असतो. या चालू वर्षी तेरा तारखेला आम्ही आमचे आपल्या डिस्ट्रिक्ट कलेक्टर मॅडम महोदया यांच्या शुभ हस्ते सर्व दिव्यांग विद्यार्थ्यांना प्रायोगिक तत्वावर एक सात आठ विद्यार्थी आम्ही घेऊन त्यांना फराळाचे किट वाटप केली. तसेच जिल्हा परिषदेचे सीओ साहेब, जिल्हा समाज कल्याण अधिकारी नायकवडे साहेब, तसेच डिव्हिजन आमचे डिव्हिजन ऑफिस जे आहे त्या ऑफिसचे देवशटवार साहेब यांच्या शुभ हस्ते आम्ही फराळाचं वाटप केलेलं आहे चालू वर्षी. त्या फराळाच्या वाटपामध्ये आम्ही एक किट बनवले, त्यामध्ये एक सात लाडू, बुंदीचे लाडू, सात गुलाब बालुशाही, पाव किलो चिवडा, पाव किलो खारी बुंदी आणि पाव किलो शेव. तसेच या वर्षी एक संस्कार कसे असतात हे मी तुम्हाला आवर्जून सांगणार आहे. या वर्षीच नवीन एक झालेलं, जसे आमचे सचिव आहेत उमाकांतरावजी तपशाळे साहेब, त्यानंतर त्यांचा वारस जे चालवतात ते विकासजी तपशाळे साहेब. आता त्यांचे नातू म्हणजे तपशाळे साहेबांचे नातू यांनी त्यांच्या खाऊचे पैसे जे ठेवले होते वर्षभरात, त्या खाऊच्या पैशातून त्यांनी ह्या मुलांना एक त्यांच्या ह्याच्यातून एक किट अशी बनवली की त्यामध्ये अं आपले खोबरेल तेल असेल, सुगंधी तेल, उटणे, मोती साबण, शॅम्पू असे पाच सहा वस्तू त्यामध्ये हे केले आणि त्यांच्या खाऊच्या पैशाचा वापर त्यांनी अशा मुलांसाठी, म्हणजे एक संस्कार काय असतात हे आमच्या आदर्श ताई आहेत, त्यांचे आदर्श आमचे तपशाळे साहेब आणि त्यांची पुढची पिढी आता हे त्यांचे की जे फर्स्ट के जी सेकंड के जी ला असणारी मुलं आहे ती वर्षभरात त्यांच्याकडे जो त्यांचा गल्ला होता तो गल्ला त्यांनी फोडला आणि त्यातून जी रक्कम त्यांची जमा झाली होती त्यातून या किटमध्ये त्यांचं मोलाचं योगदान होतं.
सर्व आमच्या पालकांना, आमच्या पालक संस्थेला, अहिल्यादेवी परिवारातील आमचे सर्व कर्मचारी, सर्व आमचे अहिल्यादेवीचे परिवारातील सर्व सदस्य, सर्व कर्मचारी यांना माझ्याकडून, आमच्या अहिल्यादेवी होळकर शिक्षण प्रसारण मंडळाकडून, पांडुरंग निवासी मूकबधिर विद्यालय अहमदपूर यांच्या वतीनं आणि श्री संत ज्ञानेश्वर महाराज निवासी मतिमंद विद्यालय अहमदपूरच्या वतीनं मी या शाळेचा मुख्याध्यापक सुपे सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो. आमच्या सर्व पालकांना, आमच्या सर्व विद्यार्थ्यांना आणि आमच्या अहिल्यादेवी परिवारातील सर्व सर्व आमचे कर्मचारी यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.